Kolhapur आतील शेलाजी वनाजी संघवी प्राथमिक शाळेत वर्षभरापासून सुरू असलेल्या दप्तराविना शाळा या उपक्रमाला मोठा प्रतिसाद लाभतोय. दर शनिवारी विद्यार्थी दप्तराशिवाय शाळेत येतात. त्यांना मास पीटीऐवजी झुंबा डान्सच्या माध्यमातून नृत्यासह शारीरिक व्यायाम शिकवले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांची शनिवारच्या दिवशी उपस्थिती वाढतीये. या अनोख्या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा प्रतिसाद लाभतोय.
प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शाळा म्हणजे ओझं वाटू नये, त्यांना अभ्यासाचा ताणतणाव येऊ नये या उद्देशानं शासनानं दर शनिवारी दप्तराविना शाळा हा उपक्रम राबवण्याची सूचना केली आहे. त्यानुसार मागील वर्षीपासून प्रायव्हेट हायस्कूलच्या शेलाजी वनाजी संघवी विद्यालयात हा उपक्रम राबवायला सुरुवात झाली आहे. दर शनिवारी विद्यार्थ्यांना विविध खेळाचं शिक्षण दिलं जातं. त्यामध्ये पारंपरिक खेळांचा समावेश असतो, तसंच विविध कवायत प्रकार असतात. झुंबा डान्सच्या माध्यमातून मुलांना संगीताच्या तालावर व्यायाम प्रकार शिकवले जातात. त्यातून मुलं तणावमुक्त होण्यास मदत होते. या उपक्रमाला मुख्याध्यापक लालासाहेब पाटील आणि BL Patil या शिक्षकांनी सुरुवात केली आहे. पहिली ते चौथीच्या वर्गातील मुलं शनिवारी सकाळी उठून शाळेत येण्यास टाळाटाळ करायची, पण या उपक्रमाला सुरुवात झाल्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेली. आता दर शनिवारी 700 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होतात. आनंदानं नाचतात, डोलतात, बागडतात, पारंपरिक खेळ खेळतात, त्यातून ते आनंदी राहतात. तणावमुक्त बनत असल्यानं दप्तराविना शाळा हा उपक्रम यशस्वी होत असल्याचं दिसून येत आहे. त्यातून पालकही या उपक्रमाबाबत समाधानी आहेत.